नमस्कार, तुम्ही कधी मुळ्याच्या शेंगांची अशी चविष्ट आणि झटपट भाजी खाल्ली आहे का? मुळ्याच्या शेंगांमध्ये शरीराला हवे असलेले भरपूर व्हिटॅमिन्स असतात, जसे की व्हिटॅमिन सी इम्युनिटी वाढवतं, व्हिटॅमिन ए डोळ्यांसाठी खूप चांगलं असतं आणि vitamin K, B six, fibre, calcium हे सगळे भरपूर व्हिटॅमिन्स मुळ्याच्या शेंगांमध्ये असतात. म्हणूनच मुळ्याच्या शेंगांची भाजी सुपर हेल्दी आहे. चला तर मग ही भाजी बनवायची कशी ते आपण बघूया. इथे मी मुळ्याच्या शेंगा स्वच्छ धुवून त्या छान कट करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण एका भांड्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी उकळायला लागलं की त्यामध्ये मग आपण या मुळ्याच्या शेंगा घालून घेतलेल्या आहेत. आता ह्याला एक उकळी आली की आपण हे पाणी काढून टाकणार आहोत. त्याच्यानंतर फोडणीसाठी मी इथे तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता आणि एक मोठा कांदा बारीक चिरलेला मी यात घातलेला आहे. आता आपण हे सगळं छान परतून घेऊयात. यामध्ये आता आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. हे पण छान परतून झालं. आता आपण यामध्ये हळद घालून घेऊया. हळद घातल्यानंतर हे छान मिक्स करून घेतलं की यामध्ये कांदा लसूण तिखट हे माझ्याकडे आहे ते मी घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये गरम मसाला घातलेला आहे, धणे पावडर घालत आहे. हे सगळं छान मिक्स झालं की यामध्ये आपण ज्या मगाशी शेंगा त्याची एक उकळी काढून ठेवलेल्या होत्या त्या आपण यामध्ये घालून घेऊयात. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये हरभऱ्याची डाळ मी अर्धी कच्ची शिजवून घेतलेली आहे, ती मी यामध्ये घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डाळीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण हे छान मिक्स करून घेऊयात.
आता यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, ते आपण छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर इथे माझ्याकडे शेंगदाण्याची चटणी होती, तीसुद्धा मी घातलेली आहे. त्याची एक टेस्ट खूप छान येते. त्यानंतर मी इथे थोडं पाणी घातलेलं आहे, कारण आपली डाळ पूर्ण शिजलेली नाही आणि शेंगासुद्धा शिजायला हव्या आहेत, म्हणून त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता याला झाकण ठेवून चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता भाजी छान शिजलेली आहे. यामध्ये आपण आता सगळ्यात शेवटी ओल्या नारळाचा किस घालत आहोत आणि कोथिंबीर घालत आहोत. अशा पद्धतीने आपली मुळ्याच्या शेंगांची सुपर हेल्दी भाजी तयार आहे. जर तुम्हाला अशी झटपट आणि हेल्दी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा झटपट आणि हेल्दी रेसिपींसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.